विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या smart learning with Sontakke sir या YouTube चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता दहावी विषय गणित भाग एक मधील दुसरे प्रकरण वर्गसमीकरण या प्रकरणातील वर्गसमीकरणाचे सामान्य रूप आणि वर्गसमीकरणाची मुळे म्हणजेच उकली हे घटक अभ्यासणार आहोत. चला तर मग सुरुवातीला आपण थोडक्यात उजळणी करूया. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता नववी मध्ये बहुपदी शिकलेलो आहोत. यामध्ये आपण बहुपदीचे कोटीवरून होणारे प्रकार अभ्यासलेले आहेत. त्यामध्ये पहिली होती पहा रेषीय बहुपदी. मग रेषीय बहुपदी म्हणजे काय? एका चलातील ज्या बहुपदीचा कोटी एक असतो त्यास रेषीय बहुपदी असे म्हणतात. आणि दुसरी आहे वर्ग बहुपदी. एका चलातील ज्या बहुपदीचा कोटी दोन असतो तिला वर्ग बहुपदी असे म्हणतात. आता उजळणीमध्ये आपण रेषीय बहुपदी आणि वर्ग बहुपदी हे पाहण्यासाठी आपण एक कृती अभ्यासू पहा की ज्यावरून तुम्हाला रेषीय बहुपदी म्हणजे काय आणि वर्ग बहुपदी म्हणजे काय हे थोडक्यात लक्षात येईल. खालील बहुपदीचे रेषीय बहुपदी आणि वर्ग बहुपदी असे वर्गीकरण करा. ही एक कृती करणार आहोत की ज्यामध्ये आपल्याला खाली काही बहुपदी दिलेल्या आहेत. त्यामध्ये पाच एक्स अधिक नऊ, एक्स वर्ग अधिक तीन एक्स वजा पाच, तीन एक्स वजा सात, तीन एक्स वर्ग वजा पाच एक्स आणि पाच एक्स वर्ग. या पाच बहुपदींमध्ये आपल्याला रेषीय बहुपदी कोणती आहे ती ओळखायची आणि वर्ग बहुपदी कोणती आहे ती ओळखायची आहे. आपण रेषीय बहुपदी म्हणजे काय पाहिलं की एका चलातील ज्या बहुपदीचा कोटी एक असते. मग या सर्व बहुपदी आपल्याला काय आहेत, एका चलातील आहेत की ज्यामध्ये काय चल हे एक्स आहे. मग आपण जर पहिलं उदाहरण पाहिलं तर यामध्ये एक्स या चलाचा कोटी किती आहे, एक आहे. या ठिकाणी या बहुपदीमध्ये एक्स या चलाचा कोटी किती आहे, दोन आहे. या पद्धतीने तीन एक्स वजा सात या बहुपदीमध्ये चलाचा कोटी किती आहे, एक आहे. मग रेषीय बहुपदी म्हणजे काय की एका चलातील ज्या बहुपदीची कोटी एक असते. मग अशा कोणत्या कोणत्या आहेत, त्यामध्ये पहिले आहे पाच एक्स अधिक नऊ आणि दुसरी आहे तीन एक्स वजा सात. आणि वर्ग बहुपदी म्हणजे काय की एका चलातील ज्या बहुपदीचा कोटी दोन असते. मग यामध्ये दोन कोटी असणारे बहुपदी किती आहेत, एक, दोन आणि तीन. म्हणून वर्ग बहुपदी कोणत्या येतील, बरोबर पहिले येईल एक्स वर्ग अधिक तीन एक्स वजा पाच, दुसरी येईल तीन एक्स वर्ग वजा पाच एक्स आणि तिसरी येईल पाच एक्स वर्ग. या पद्धतीने आपण रेषीय बहुपदी आणि वर्ग बहुपदी असे वर्गीकरण करू शकतो. यानंतर आपण अजून एक कृती पाहू पहा, पाठ्यपुस्तकातील कृती आहे.
एक्स वर्ग अधिक तीन एक्स वजा पाच, तीन एक्स वर्ग वजा पाच एक्स आणि पाच एक्स वर्ग या बहुपदी घातांक रूपात लिहून त्यातील पदांच्या सहगुणकाचे निरीक्षण करून ते रिकाम्या चौकटीत योग्य प्रकारे लिहा. मग यामध्ये दिलेले आहेत पहा. आता पहिली बहुपदी काय आहे? एक्स वर्ग अधिक तीन एक्स वजा पाच. दुसरी काय आहे? तीन एक्स वर्ग वजा पाच एक्स. मग या ठिकाणी आपण घातांक रूपात लिहिलेलं आहे. आपण मागच्या वर्षी संश्लेषक भागाकार करताना त्या घातांक रूपात लिहिलेल्या आहेत आणि सहगुणक रूपात सुद्धा लिहिलेल्या आहेत. त्याचा उपयोग करून आपण ही दुसरी बहुपदी तीन एक्स वर्ग वजा पाच एक्स अधिक शून्य अशी लिहिलेली आहे. तसंच पाच एक्स वर्ग ही सुद्धा बहुपदी या ठिकाणी पाच एक्स वर्ग अधिक शून्य एक्स अधिक शून्य या पद्धतीने लिहिलेली आहे. आता एक्स वर्गचे सहगुणक यामध्ये जर आपण पाहिलं तर पहिल्या बहुपदीमध्ये एक्स वर्गचा सहगुणक किती आहे? एक आहे. दुसऱ्या बहुपदीमध्ये एक्स वर्गचा सहगुणक किती आहे? तीन आहे. आणि तिसऱ्या बहुपदीमध्ये एक्स वर्गचा सहगुणक किती आहे? पाच आहे. म्हणजेच एक्स वर्गचे सहगुणक या ठिकाणी शून्य नाहीयेत. मग एकचे सहगुणक पहिल्या बहुपदीमध्ये एकचा सहगुणक तीन आहे, दुसऱ्या बहुपदीमध्ये एकचा सहगुणक काय येईल या ठिकाणी? बरोबर वजा पाच. आणि तिसऱ्या बहुपदीमध्ये एकचा सहगुणक काय आहे? शून्य. म्हणून या चौकटीमध्ये काय येईल? शून्य. म्हणून एकचे सहगुणक अनुक्रमे तीन, वजा पाच आणि शून्य हे आहेत. तसंच आपल्याला पुढे स्थिर पद, मग पहिल्या बहुपदीमध्ये स्थिर पद काय आहे? या ठिकाणी वजा पाच, म्हणून उत्तर काय येईल? वजा पाच. दुसऱ्या बहुपदीमध्ये स्थिर पद काय आहे? शून्य, म्हणून या चौकटीमध्ये काय येईल? शून्य येईल. आणि तिसऱ्या बहुपदीमध्ये स्थिर पद सुद्धा काय आहे? शून्य आहे, म्हणून तिसऱ्या चौकटीत सुद्धा काय आलं? शून्य आलं. मग या ठिकाणी दुसऱ्या आणि तिसऱ्या बहुपदीचे स्थिर पद काय आहे? शून्य आहे. याचाच उपयोग करून आपण वर्ग समीकरणाचे सामान्य रूप कसे लिहितात ते पाहणार आहोत. चला तर मग आता आपण वर्ग समीकरणाचे सामान्य रूप म्हणजे काय आणि ते कसे लिहितात ते अभ्यासू. ज्या एका चलातील समीकरणात सर्व घातांक पूर्ण संख्या असून चलाचा मोठ्यात मोठा घातांक दोन असतो ते वर्ग समीकरण असते. म्हणजेच या ठिकाणी ज्या एका चलातील समीकरणात सर्व घातांक पूर्ण संख्या असून चलाचा सर्वात मोठा घात किती असतो? दोन असतो, त्यालाच वर्ग समीकरण असे म्हणतात. वर्ग समीकरणाचे सामान्य रूप एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य असे लिहितात.
म्हणजे ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर शून्य हे वर्गसमीकरणाचे सामान्य रूप आहे. हे अतिशय महत्त्वाचं आहे पहा, कारण आपल्याला यानंतर उदाहरणं सोडवताना दिलेलं समीकरण हे सामान्य रूपात करावं लागतं. मग या सामान्य रूपामध्ये a b c या वास्तव संख्या आहे आणि a ही काय आहे, शून्येतर संख्या आहे. म्हणजे a ची किंमत शून्य असू शकत नाही, कारण a ची किंमत जर आपण शून्य घेतली तर या पूर्ण पदाची किंमत किती होते, शून्य होते. म्हणून हे वर्ग समीकरण राहत नाही. म्हणून ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर शून्य यामध्ये a, b व c या वास्तव संख्या असून a ही शून्येतर संख्या असते, म्हणजेच a ची किंमत काय नसते, शून्य नसते. यालाच वर्ग समीकरणाचे सामान्य रूप असे मानतात. म्हणून ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर शून्य या स्वरूपातील समीकरणास वर्ग समीकरणाचे सामान्य रूप म्हणतात. या ठिकाणी आपण अजून एक कृती पाहू पहा. खालील तक्ता पूर्ण करा. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी एक तक्ता दिलेला आहे आणि त्या तक्त्यामध्ये आपल्याला काही वर्ग समीकरण दिलेली आहेत, त्याचं सामान्य रूप कसं लिहायचं ते एक लिहून दाखवलेलं आहे आणि a, b व c च्या किमती काय आहेत ते दिलेलं आहे. आता या ठिकाणी दुसरं समीकरण दिलेलं आहे पहा, y वर्ग बरोबर दोन वाय वजा सात. परीक्षेला दिलेले समीकरण सामान्य रूपात लिहून a, b व c या किमती लिहा या प्रकारचे प्रश्न विचारले जातात. म्हणून आपण काय करणार आहोत, उजव्या बाजूला काय राहील, शून्य राहील. म्हणून हे दोन्ही पद काय होतील, पक्षांतर करून कुठे येतील, डाव्या बाजूला येतील आणि या बाजूला काय राहील, शून्य राहील. मग हे अधिक दोन वाय आहेत, इकडे आल्यानंतर काय होतील, वजा दोन वाय होतील आणि हे वजा सात आहेत, इकडे आल्यानंतर काय होतील, अधिक सात होतील. म्हणून या समीकरणाचं सामान्य रूप काय येईल, y वर्ग वजा दोन वाय अधिक सात बरोबर शून्य. मग याची तुलना जर आपण सामान्य रूपाशी केली तर a ची किंमत किती आहे या ठिकाणी, एक आहे, b ची किंमत किती आहे, वजा दोन आहे आणि c ची किंमत किती आहे, सात आहे. म्हणून पुढच्या सारणीमध्ये a ची किंमत एक, b ची किंमत वजा दोन आणि c ची किंमत सात ही आहे. त्याच पद्धतीने आपण x वर्ग अधिक दोन एक्स बरोबर शून्य, आता या ठिकाणी स्थिर पद दिलेलं नाहीये, म्हणून आपण काय करू, x वर्ग अधिक दोन एक्स अधिक शून्य बरोबर शून्य.
म्हणून याचं सामान्य रूप काय येईल? बरोबर एक्स वर्ग अधिक दोन एक्स अधिक शून्य बरोबर शून्य. मग या ठिकाणी ए ची किंमत किती आहे आता? एक, बी ची किंमत किती आहे? अधिक दोन आणि सी ची किंमत किती आहे? शून्य. या ठिकाणी आपण काय केलं, या समीकरणाच्या सामान्य रूपाशी काय केली, त्याची तुलना केली. म्हणून आपल्याला ए ची किंमत काय येईल? एक, बी ची किंमत काय येईल? दोन आणि सी ची किंमत काय येईल? शून्य. या पद्धतीने आपण ही कृती काय केली, पूर्ण केली. यानंतर आपण वर्ग समीकरणाची मुळे म्हणजे काय किंवा वर्ग समीकरणाची उकल म्हणजे काय हा घटक अभ्यासणार आहोत. मग सुरुवातीला वर्ग समीकरणाची उकल म्हणजे काय, की चलाच्या ज्या किमतीमुळे समीकरणाचे समाधान होते चलाच्या त्या किमतीला त्या वर्ग समीकरणाची उकल किंवा मुळे असे म्हणतात. म्हणजेच चलाच्या ज्या किमतीने समीकरणाचे समाधान होते. समाधान होते म्हणजे काय, की जर आपण चलाची दिलेल्या समीकरणामध्ये एखादी किंमत ठेवली तर त्याची डावी बाजू बरोबर उजवी बाजू येते. जर असं होत असेल तरच त्या किमतीला त्या समीकरणाची उकल असे म्हणतात किंवा त्या समीकरणाचं मूळ असे म्हणतात. आपण मागील वर्षी अभ्यासलेला आहे पहा की एखाद्या बहुपदीमध्ये चलाची किंमत ठेवून जर त्या बहुपदीची किंमत शून्य आली तर ती किंमत म्हणजेच त्या समीकरणाची काय असते, उकल असते. म्हणजेच ती किंमत त्या समीकरणाचा काय असतो, अवयव असतो. ते आपण मागच्या वर्षी अभ्यासलेलं आहे. आपण आधीच्या वर्गात पाहिले आहे की x ची a ही किंमत घेऊन बहुपदीची किंमत शून्य असेल तर x वजा a हा त्या बहुपदीचा अवयव असतो. म्हणजेच या ठिकाणी आपण एखादी बहुपदी घेऊन त्यामध्ये x ची किंमत जर एक ठेवली आणि त्या बहुपदीची किंमत जर शून्य आली तर x वजा एक हा काय असतो, त्या बहुपदीचा अवयव असतो. म्हणजेच p of x ही एक बहुपदी असेल आणि p of a बरोबर शून्य असेल तर x वजा a हा p of x चा काय असतो, अवयव असतो. मग आपण p of x म्हणजे कोणती एक बहुपदी घेतली आणि त्यामध्ये a ची किंमत ठेवून जर त्या बहुपदीची किंमत शून्य आली तर x वजा a हा त्या बहुपदीचा काय असतो, अवयव असतो. या स्थितीत a he p of x बरोबर शून्य ची उकल आहे किंवा a हे p of x बरोबर शून्य चे एक मूळ आहे असे म्हणतात. यासाठी आपण एक उदाहरण पाहू पहा. X वर्ग अधिक पाच एक्स वजा सहा बरोबर शून्य या समीकरणात x बरोबर दोन वजा सहा या किमती घेऊन आता यामध्ये हे जे वर्गसमीकरण दिलेलं आहे आपल्याला, या वर्गसमीकरणात जर आपण x ची किंमत दोन आणि वजा सहा ठेवली आणि जर त्या बहुपदीची किंमत जर शून्य आली तर x ची ती किंमत त्या बहुपदीची काय आहे, उकल आहे. सुरुवातीला आपण x बरोबर दोन ही किंमत घेऊ आणि ती या समीकरणामध्ये ठेवू. म्हणून या समीकरणाची डावी बाजू काय आहे, डावी बाजू बरोबर x वर्ग अधिक पाच एक्स वजा सहा. आता यामध्ये x ची किंमत किती ठेवणार आहोत आपण, दोन ठेवणार आहोत. म्हणून काय येईल पुढची पायरी, दोन चा वर्ग अधिक पाच गुणिले दोन वजा सहा. आता या ठिकाणी दोन चा वर्ग किती येईल, चार येईल, पाच दुने दहा. म्हणून पुढच्या पायरीला काय येईल, चार अधिक दहा वजा सहा. आता आपण या दोन्हींची काय करू, बेरीज करू. दहा आणि चार चौदा वजा सहा, या दोन्हींची वजाबाकी म्हणजेच ती येते आपल्याला आठ. आता या ठिकाणी या बहुपदीमध्ये जर आपण x ची किंमत दोन ठेवली तर या बहुपदीची किंमत शून्य येते का, नाही येत. म्हणजेच या समीकरणामध्ये जर आपण डावी बाजू घेतली तर त्याची डावी बाजू बरोबर उजवी बाजू येत नाही. म्हणून डावी आणि उजवी बाजू या काय नाही येत, समान नाहीत. म्हणून x बरोबर दोन हे x वर्ग अधिक पाच एक्स वजा सहा बरोबर शून्य या समीकरणाचे मूळ नाही किंवा उकल नाही. यानंतर आपण x बरोबर वजा सहा ही किंमत घेऊ. मग डावी बाजू बरोबर काय येईल, x वर्ग अधिक पाच एक्स वजा सहा. यामध्ये आपण x ची किंमत काय करू, वजा सहा ही ठेवू, बरोबर वजा सहाचा वर्ग अधिक पाच गुणिले वजा सहा वजा सहा. या ठिकाणी सहाचा वर्ग किती आहे, छत्तीस आहे आणि सहा पंचे तीस, इथं धन ऋण काय होईल, ऋण होईल आणि वजा सहा आहे तसेच, बरोबर छत्तीस वजा तीस वजा सहा. आता या दोन्हींची बेरीज करू आपण, कारण समान चिन्ह आहे म्हणून यांची काय करू, बेरीज करू. म्हणून छत्तीस वजा छत्तीस, छत्तीस मधून छत्तीस गेले शून्य, बरोबर काय आली आपली उजवी बाजू. म्हणून डावी बाजू बरोबर उजवी बाजू. म्हणजेच काय की या बहुपदीमध्ये जर आपण x बरोबर वजा सहा ही किंमत ठेवली तर त्या बहुपदीची किंमत काय येते, शून्य येते. म्हणून x अधिक सहा हा दिलेल्या बहुपदीचा काय आहे, अवयव आहे. आपण मागील इयत्तेत पाहिलेलं आहे. म्हणून x बरोबर वजा सहा हे x वर्ग अधिक पाच एक्स वजा सहा या समीकरणाचे मूळ आहे. यानंतर आपण पाठ्यपुस्तकातील एक कृती अभ्यासणार आहोत. पहा, जर x बरोबर पाच हे के एक्स वर्ग अधिक चौदा एक्स वजा पाच बरोबर शून्य या वर्ग समीकरणाचे एक मूळ असेल तर k ची किंमत काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. या ठिकाणी आपल्याला एक कृती दिलेली आहे, म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कृती रूपात लिहायचं आहे. मग के एक्स वर्ग वजा चौदा एक्स वजा पाच बरोबर शून्य या वर्ग समीकरणाचे एक मूळ काय आहे आपल्याला या ठिकाणी दिलेलं पाच हे आहे, म्हणून या ठिकाणी काय किंमत येईल पाच. म्हणून x बरोबर काय येईल मग या ठिकाणी x बरोबर परत पाच ही किंमत घेऊन वरील समीकरणात ठेवू. आता या ठिकाणी काय येईल मग x ची किंमत काय घेतली आपण या ठिकाणी पाच येईल, म्हणून के पाचचा वर्ग वजा चौदा x ची किंमत किती आहे पाच आहे, म्हणून या ठिकाणी चौदा गुणिले पाच वजा पाच बरोबर शून्य. या ठिकाणी काय केलंय पाचचा वर्ग किती आहे पंचवीस के, चौदा पंचे सत्तर, म्हणून वजा सत्तर वजा पाच बरोबर शून्य. आता या दोन्हींची काय केली या ठिकाणी बेरीज केली, म्हणून पंचवीस के वजा पंच्याहत्तर बरोबर शून्य. आता पुढच्या पायरीमध्ये काय करणार आहोत, हे पंच्याहत्तर काय होतील या बाजूला जातील, म्हणजे ते काय होतील धन होतील, म्हणून पंचवीस के बरोबर पंच्याहत्तर. आता हे काय होतील इकडे के ला काय आहे पंचवीस गुणिले आहेत, इकडे आल्यानंतर काय होतील ते भागिले होतील, म्हणून के बरोबर पंच्याहत्तर छेद पंचवीस. याला जर सोपं रूप दिलं पंचवीस एक पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, म्हणून के ची किंमत किती आली तीन.